मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला काय म्हणतात?
अंगारकी चतुर्थी.
अंगारकी चतुर्थी. नक्की?
नक्की ना.
आणि महिन्यात कुठली चतुर्थी येते?
चतुर्थीची नाव वेगळी वेगळी आहेत.
बरोबर. चोवीस चतुर्थ्यांची चोवीस नावं वेगवेगळी आहेत.
नवे वेगळी वेगळी आहेत. हो.
त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. श्री गणेशाने कोणाचा अहंकार मोडला?
तारकासुराचा.
ठीक आहे, श्री गणेशाने कुबेराचा अहंकार मोडला. ठीक आहे. गणपती बाप्पा हा किती कलांचा अधिपती आहे?
चौसष्ट.
चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे.
हो. आधी.
दादांनी दुसऱ्या प्रश्नाचं देखील उत्तर बरोबर दिलेलं आहे. तिसरा माझा प्रश्न आहे की गणपतीचं जे अथर्व शीर्ष आहे ते कोणी लिहिलं आहे?
गणकृषी.
गणेश ऋषी. माझा एक पुढचा प्रश्न, सुखकर्ता दुःखहर्ता आरतीमध्ये कोणाचं वर्णन आहे?
गणपती बाप्पाच की, त्यांचीच आरती आहे ना.
त्यांचीच आरती. आणि ही आरती लिहिली आहे कोणी?
रामदास स्वामींनी.
या दादांनी तिन्ही प्रश्नांची उत्तरं ही बरोबर दिली आहेत, त्यामुळे त्यांना आपण कात्रजकडून हे मँगोचे मोदक गिफ्ट देतोय.
टाळ्या वाजवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.